चांदवड तालुक्यातील सर्वात मोठी बातमी. चांदवड तालुक्यामधील शेतकरी थेट कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदान करण्यासाठी निघाले आहे. शेतकरी राजा गेल्या अनेक दिवसापासून कांद्याच्या प्रश्नावर मोठा मुद्दा उपस्थित करत आहे. कांदा निर्यातीचा प्रश्न या लोकसभा मतदारसंघात, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अतिशय तीव्र ठरला आहे आणि त्याच विषयाला धरून शेतकऱ्यांनी अक्षरशः कांद्याच्या माळा घालून मतदानासाठी उतरल्याचं निदर्शनास येत आहे. शेतकरी थेट मतदान केंद्रावरच कांद्याच्या माळा घालून मतदान करण्यासाठी हजर झाले आहे.
नंतर करायचं ना. इथं काय?
लड़ेंगे तो लड़ेंगे और लड़ेंगे.
चला ना, चला.
नाट्यावाल महाद्याना चला.
तुम्ही चला.